अजून मला काय फरक पडत नाही. तुला तू जी बोलली ना माझ्याबद्दल, खरकट खायला गेलाय, ही करायला गेलाय, पब्लिकला माहिती आहे मी कशासाठी आलोय. आता ही व्हिडिओ बघितला जाय पब्लिकनं. अजून ही मी मुद्दा म्हणून व्हिडिओ काढलाय, कारण तर मला खास करून पब्लिकला दाखवायचं होतं. तू माझ्यावर जी खोटे खोटे आरोप करते ना, ती मला आरोप माझ्यावर माझ्या अंगावर टाकून घ्यायचे नव्हते, कारण तर सगळ्यांना चुकीचा मीच दिसत होतो त्याच्यामध्ये. चालू. हा व्हिडिओ मला तुला दाखवायचा नव्हता जो आत्ता मी काढलाय ती, पण हे सगळं दाखवायला तू भाग पाडलं. कारण तर काय माहिती आहे का, तू माझ्यावर खोटे खोटे आरोप लावा लागली की बाबा मी बाई घेऊन आलोय, बाईला इकडे तिकडे फिरवायला लागलोय, त्या बाईचं खरकटं खायला आलोय. अगं मी एवढं पण खालच्या पातळीवर नाही की माझ्या लेकराला सोडून मी एका बाईसोबत जायला म्हणून, की मला माझ्या लेकराची लय काळजी बरं का. पण मी ह्याला कंटाळून, तुझ्या त्रासाला कंटाळून मी घर सोडलं. म्हणलं आता राहू दे, म्हणलं काय तू काय मला इज्जत दे नाही तिथं घरी. सारखं माझा कॉलर पकडते, माझ्यावर हात उचलते, माझा माणसात अपमान करते, माझ्या घरच्यांसोबत भांडण करते. ह्या सगळ्या गोष्टीला मी कंटाळून घर सोडलंय. कसं आहे ना, तुम्हाला तिथं सुखान राहू दे नाही. अजून तू आता मला इथं पण सुखान राहू दे नाही. तू विनाकारण माझ्यावर काय पण उगा आरोप करायला लागली की मी बाई घेऊन आलो आणि ही करून आलो. तर तुला हीच दाखवायचं होतं, इथं माझं काम चालू आहे, इथं मी आता कष्ट करून खातोय, तर आता तर मला सुखानं खाऊ दे. ह्या गोष्टी तू करू नको. जे माझ्याबद्दल आता मागं बदनामी करते ना, आधीच भरपूर बदनामी केली तू माझी. लोक माझ्यावर तिथं गावात राहिल्यावर हसत होती, बघ तीच चाललं, बघ बायकोचा मार खातंय, बघ त्याची बायको त्याला सोडून गेलती, असं तसं लोक मला बोलते ती, माहिती आहे का तुला विषय? ह्या सगळ्या गोष्टी फक्त तुझ्यामुळे झाल्या, ह्या गोष्टीला फक्त कारणीभूत तू आहे. तू म्हणते ना तुला काय फरक पडत नाही, घरातली भांडी विकती, ही करते, ती करते, त्याच्याशिवाय दुसरं तुला काही सुद्धा येत नाही. घरातली भांडी एक नाही तर काय करायचं ते कर. कारण तर मी आता येणार नाही, मी निर्णय घेतलाय की बाबा तिथं राहून पण आपलं म्हणजे काय चांगलं होत नाही. ह्या गोष्टी मला कळून चुकल्या ती. कारण तर तिथं राहिलं तर मला फक्त अपमान सहन करायचा आहे तुझा. तुझ्या गोष्टी करते ती मला सहन करायचं आहे. तुला मग आयफोन पाहिजे ना, तुला मी आयफोन घेऊन देणार. मी गाडी जशी तुझ्यासाठी ऐकली का ती गोष्ट मी करून दाखवणार तुला. लवकरच तुझा आयफोन तुझ्यापाशी येईल कुरिअरनं. पण मी काय आता घरी येत नसतो माघारी, कारण तर मला तो अपमान माझा सहन करायचा नाही. कसं आहे ना, माझ्या गावात मला इज्जत नाही राहिली. सगळी तू माझी होती तेवढी पण इज्जत घालवली तू माझी. असं वाटायला लागलं की बाबा, असं वाटत होतं की जीव द्यावं, पण जीव देऊन या गोष्टी सुटत नाही ती. मला माझ्या लेकरासाठी काय ना काय करून दाखवायचं आहे, माझ्या आरूसाठी. माझं माझ्या आरूवर जीव आहे म्हणून मी म्हणजे माझ्या स्वतः जीवाचं काय बरं वाईट नाही केलं. माझ्या मनात काल रात्री भरपूर विचार आले की बाबा स्वतःला संपवून टाकायचं, त्या गोष्टीला मी कंटाळलो होतो खूप. पण परत म्हणलं मी नसल्यावर माझ्या लेकराचं कसं व्हायचं? माझ्या आईकडे कोण बघायचं? आता मी इथं सुखानं कष्ट करून खातोय ना, तर मला कष्ट करून खाऊ दे. तू तिकडून असे माझ्याबद्दल व्हिडिओ बनवून टाकू नको, माझ्यावर खोटे खोटे आरोप करू नको. हेच मला तुला दाखवायचं होतं. त्याच्यामुळे मी ही माझ्या कामाचा व्हिडिओ काढून तुला दाखवायला लागलोय. परत म्हणत असेल गेलाय तिकडे एन्जॉय करायला. इथं कसं आहे ना, गाव सोडल्यावर खरी माणसाला किंमत कळते. आपलं स्वतःचं गाव सोडून गेलं ना, बाहेरच्या गावात गेलं ना, तर कुत्र्या मांजरासारखे हाल होते ती. ती आज मला कधी कधी मी गाव सोडलं नव्हतं माझं, कधी असं गाव सोडून गेलो नव्हतो, कधी मला माझ्या आईनं घराच्या बाहेर कधी काढलं नव्हतं. पण ही सगळी आहे ना तुझ्यामुळं माझ्यावर वेळ आली घर सोडायची आणि असं बाहेर कामाला यायचं. या सगळ्या गोष्टी म्हणजे लग्न व्हायच्या आधी तर मी कधी इकडचा तांब्या उचलून इकडे ठेवला नव्हता. बरं पंढरपूरमध्ये काम करत होतो, पण असं बाहेर गावी कधी मला माझ्या आईनं पाठवलं नाही. पण आज ही वेळ माझ्यावर तुझ्यामुळं आली. तू असलं म्हणजे माझा अपमान करायला लागली, माझ्यावर हात उचलायला लागली. अगं बायको आहे तू, बायकोसारखं राहायला पाहिजे होतं. तुला कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली होती का मी? अजून कसं आहे ना, तुझं माझ्यावर प्रेम नव्हतंच, कारण तर मला तू 2-2 महिने सोडून राहते म्हटल्यानंतर तुझं माझ्यावर काय प्रेम असणार आहे? अजून मी ती सिद्ध करण्यासाठी मी फक्त ती विषय मांडला त्या व्हिडिओमध्ये. अजून पण आहे की मी अगोदर बोललोय, पण त्या व्हिडिओमध्ये मी असं असं बोलणार आहे म्हणून. कोण कुणाला सांभाळायसाठी मुका असते का? कुठली पोरगी मला सांभाळण्यासाठी मुकरे? अजून मी कुठल्या पोरीकडे जाणार पण नाही, कारण तर मला आयतं बसून खायची सवय नाही. पुरीच्या जीवावर बसून खाणार मी नाही. मला माझे दोन हात आहेत, मी त्या दोन हातानं माझं कष्ट स्वतः मी कष्ट करून राहू शकतो. तू जी शब्द वापरलेत का मला खरकट खायला गेलाय तिकडं, तसलं तुम्हाला बोलूच नको. जे तू फालतू शब्द वापरले, एवढं खालच्या थराला जाशील मला तू असं वाटलं नव्हतं की बाबा तू एवढं खालच्या थराला जाऊन बोलशील का. बा तसं बोलली तुम्हाला खरकट खायला गेलाय म्हणून? मी काय तुला खरकट खाणार दिसलो का? जरा फालतू बोलायचं कमी कर जरा, लोक चांगलं काहीतरी बोलतील असं वाग जरा. मला फरक पडत नाही तुम्ही गेलाय तर ही केला तर. तुला आधी तर कुठं फरक पडत होता? तुला कुठल्या गोष्टीचा फरक पडलाच नाही. मी असो किंवा नसो ह्या गोष्टीचा तुला फरक पडला नाही आणि तुला कधी फरक पडणार पण नाही माझ्या असल्याचा माझ्या नसल्याचा. जर का तुला फरक पडला असता ना, तर त्या टायमाला तू मला गाडी विकून दिली नसती आणि आयफोनची मागणी केली नसती. ह्या सगळ्या गोष्टी तू कसं आहे ना, तुला आयफोन पाहिजे होता, अजून मला बदनाम करायचं होतं, ह्यामुळे तू ह्या सगळ्या गोष्टी केल्या. अजून तुझा मोबाईल फोडलाय, ही तुला त्या गोष्टीचा लय राग आलाय. तुझा मोबाईल फोडायला पण एक लय मोठं कारण होतं, तू माझ्या आईबद्दल वाईट बोलली होती. अजून मी माझ्या आईबद्दल पुन्हा तोंडात ऐकून घेऊ शकत नाही. काय ऐकून घेऊ मी माझ्या आईबद्दल? तुझ्या आईला मी बरं वाईट भलं वाईट बोललो तर तू ऐकून घेशील का? तुझ्या फक्त पायाच्या आग मस्तकाला जाते की तुझ्या आईबद्दल कधी बोललो तर मी. अहो तसं तर तुझ्या घरच्यांची लायकीच नाही तुझ्या घरच्यांबद्दल मी बोलावायची.
अजून मला काय फरक पडत नाही. तुला तू जी बोलली ना माझ्याबद्दल, खरकट खायला गेलाय, ही करायला गेलाय, पब्लिकला माहिती आहे मी कशासाठी आलोय. आता ही व्हिडिओ बघितला आहे पब्लिकनं, अजून ही मी मुद्दा म्हणून व्हिडिओ काढलाय, कारण तर मला खास करून पब्लिकला दाखवायचं होतं. तू माझ्यावर जी खोटे खोटे आरोप करते ना, ती मला आरोप माझ्यावर माझ्या अंगावर टाकून घ्यायचे नव्हते, कारण तर सगळ्यांना चुकीचा मीच दिसत होतो त्याच्यामध्ये. घर सोडून गेलं म्हणजे मीच चुकीचा. अगं तू माझ्या तोंडावर गरम गरम चहा ओतला, अजून डायरेक्ट काय म्हणली, चहा काय गार झालता पूर्ण चहा, तीच चहा तुझ्या तोंडावर ओतला असता तर काय केलं असतं तू? घर सोडून गेली असती की तू पण निघून. ह्याच्या आधी फक्त तुला मी काय म्हणलो होतो, रागाच्या भरात फक्त बोललो होतो मी तुला जायत नाही निघून म्हणून. त्या गोष्टीला तू केवढं म्हणजे हे केलं, तुला रक्षाबंधनाला घरी पाठवलं नाही म्हणून तू ह्या गोष्टीबद्दल घर सोडून गेलती. म्हणून तू तिथे लावती दुसरं कारण की माझा अफेअर होतं, हे करायचं होतं. अगं तुला मला किती बदनाम करायचं तेवढं बदनाम कर, कारण तर कसं आहे ना, तू पहिल्यापासूनच मला बदनाम करत आली. काय समजायची ती समज, कारण काय माहिती आहे हो, आता मी लय काय तुला बोलू शकत नाही, ती बदनामचं बिदनामचं दिवशी सोडून तिकडं. आता मला इथं काम करायचंय आणि तू माझी तर आता बदनामी करू नको. हे दिसतंय का सगळं माझं पाठीमाग काम चालू आहे इथं. हे सगळं आता मला माल जी उचलून आहे का ती इकडे टाकायचं आहे. ही व्हिडिओ मी काढत बसलो ना तर व्हिडिओच्या नादात माझं ही पण काम जाईल, अजून मी तुझ्या नादा ह्या व्हिडिओच्या नादामुळे उपाशी मरल. आता मला इथं आलोय ती काम मला म्हणजे सोडायचं नाही, कारण तर मला कष्ट करून राहायचं इथं. आता तू मला बदनाम करू नको, मला फक्त तुला एवढंच बोलायचंय. मी काय कुठली बाय बी घेऊन नाही आलो, मी इथं काम करायला आलोय. आता मी सुखानं काम करतोय, माझं कष्ट करून खातोय ना, तर मला सुखानं खाऊ दे, अजून मला सुखानं राहू दे या इथं. तू आता ही फालतूपणा जी केलं ना, ती असं माझ्याबद्दल जी अफवा पसरायला लागली ना, ती फक्त आता बंद कर. आणि इथनं पुढे तू ही व्हिडिओ टाकू नको, मी पण व्हिडिओ टाकत नाही.